कसं आहे पाणी? बोर घ्या का नका घेऊ, पण बोरसाठी खर्च किती येतो नक्की पहा, व्हिडिओ संपूर्ण पहा. तर पहा, त्यामध्ये महत्वाचं काय, इकडे या, हे बघा तुम्हाला दिसतोय पाईप, त्यामध्ये आतमध्ये मोटर, हा केसिंग, हा केबल आणि त्यानंतर तुम्हाला ते दिसतंय ते स्टार्टर. तर चला पाहू किती खर्च येणार आहे आपल्याला पूर्ण बोरसाठी. आपण जो बोरवेल घेतला तो 215 फूट आपण ड्रिलिंग केलेलं आहे. बघा, ड्रिलिंगचे जे चार्जेस आहे मला 90 रुपये फूट लागलेले आहे, तर हे 85 पासून ते 100 रुपयापर्यंत पण असू शकतं. तर पहा, 90 फूटचा भाव आहे, त्या पद्धतीने आपण 215 फूट खोदला, गुणाकार केला तर आपलं उत्तर आलेलं आहे 19,350 रुपये ड्रिलिंगला लागले. त्यानंतर तो केसिंग पाईप आपण मोठा टाकलेला आहे, तो 380 रुपये फुटाप्रमाणे मला लागलेला आहे. अशा पद्धतीने 120 फूट या ठिकाणी केसिंग आम्ही जास्त टाकलेली आहे, कारण इथे काळी जास्त आहे. तर केसिंगचाच खर्च 45,600 रुपये लागलेला आहे. त्यानंतर मोटर पंप आम्ही लोकलचं वापरलेला आहे, साधीच आहे, 1 वर्ष वॉरंटी आहे, पण तरीही 8,100 रुपये, 1 HP चे आहे, 15 स्टेजेस. त्यानंतर केबलचा जर विचार केला तर केबल 2.5 mm आहे, 20 रुपये प्रति फूट असा रेट लागलेला आहे. 220 फूट आम्ही केबल वापरला, त्यामुळे 4,400 रुपये केबलचे झाले. त्यानंतर पाईपचा जर विचार केला तर 8 केजीचा आम्ही पाईप वापरला, 14.5 रुपये फूट प्रमाणे आपण पाईप वापरला, 180 फूट म्हणजे 2,610 रुपये पाईपचे झाले. दोरीचा जर विचार केला तर 810 रुपये दोरीचे झाले. जे स्टार्टर आहे तर स्टार्टरसाठी हे 1,650 रुपये लागलेले आहे आणि इतर हेड कॅप, क्लिप्स वगैरे जे सगळं झालं 1,000 रुपयाचं. तर अशा पद्धतीनं संपूर्ण खर्च आपल्याला आलेला आहे 83,520 रुपये. तर अशा पद्धतीनं फुटाप्रमाणे किंवा केबलच्या रेटप्रमाणे किती केबल तुम्हाला लागणार आहे या पद्धतीनं तुम्ही तुमचं कॅल्क्युलेशन करू शकता आणि माहिती करून घेऊ शकता बोरसाठी किती खर्च येतो. तुम्हाला काय वाटतं, बोर घेण्यापूर्वी आपण कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे? कॉमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.